नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगताय का?
नमस्कार, माझं नाव अभय धनंजय जोशी, राहणार बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ठीक सर, आपण हे जे टोमॅटोचे पीक घेतलं, याला केरनचं जे मार्गदर्शन घेतलंय, तर आपल्या टोमॅटोची व्हरायटी कुठली सांगताय का जरा?
हां, माझी टॅमॅटोची व्हरायटी जे एम टू नामाची नावाची व्हरायटी
बर, हे जी लागण आता हा प्लॉट किती दिवसाचा आहे आपला हा?
आहे. सत्तावीस बाराला लागण केली होती.
हां,
आज या प्लॉटला ऐंशी दिवस पूर्ण झालेत आणि माझे तीन तोडे पण पूर्ण झालेत.
ओके ओके. तर आपण जे केरनचं मार्गदर्शन घेतलं तर आपल्या पिकामध्ये काय काय फरक जाणवले किंवा कशा प्रकारे ग्रोथ झाली काय?
पिकामध्ये काळोखी आली, पांढऱ्या मुळ्यांची चांगल्या प्रकारे वाढ झाली आणि फुटव्यांची वाढ झाली ना मालाला ग्लेजिंग चांगल्या पद्धतीचे.
हम्म. अं, मालाची संख्या तुम्हाला काय वाटतंय जरा दाखवताय कसं काय?
हे बघा मालाची संख्या बघा. आता ही उन्हाळी आहे, उन्हाळा आहे तरी पण या मालाला साईज चांगल्या पद्धतीमध्ये आली.
हां,
मालाची संख्या पण बघा, हे बघा.
बर,
आणि कुठेही बघा, इथंच माल आहे असं काय नाही, पुढं पण गेला तरी चांगल्या पद्धतीमध्ये माल आहे.
हां,
तुम्ही चेक करू शकता.
बर.
हे बघा माल, हे बघा माल
म्हणजे उन्हाळा असून पण तुम्हाला म्हणजे माल भरपूर आहे ह्या ह्याला.
आणि बघा मालाची क्वालिटी.
बर, साधारण एका झाडाला तर जर का आपण माल हिशोब केला तर किती असतील माल साधारण एका झाडाला?
एका झाडाला माल नाही म्हणलं तरी एक दहा ते बारा किलो माल आहे आता एका झाडाला, एका झाडाला.
एका झाडाला. ठीक, मग तुम्ही एक एकरांचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही समाधानी आहात.
हा ठीक आहे, समाधान.
तुम्हाला ह्या पिकामध्ये अशी क- किती अपेक्षा वाटते की बाबा इथपर्यंत आपण जाऊ शकतो उन्हाळा?
माझी आता पंधराशे काडी आहे.
बर
पंधराशे काडीमध्ये आता तिसरा तोडा झालाय. मला पन्नास कॅरेट तुटलीत.
बर,
साडेतीनशे ते चारशे कॅरेट तुटतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि माल पण चांगला असल्यामुळे, मालाला साईज असल्यामुळं आता साडेतीनशे रुपये मालाचं मार्केट आहे.
हां
तरी पण आज सकाळी मी माल वाई मार्केटमध्ये विकून आलोय.
हां.
चारशे पन्नास रुपये, चारशे चाळीस रुपये मी माल आज विकून आलोय.
अं, वजनाच्या बाबतीत काय म्हणाल, म्हणजे एक
दोन फळं घेतली, एकशे नव्वद ग्रॅमची दोन फळं आहेत माझी.
भरतात का?
टॅमॅटो संपूर्ण भरीव आहे.
हां, आणि अं, जसं तुम्ही म्हणलं की बाबा हे दरात पण तुम्हाला चांगलं भेटतंय.
हा, कारण की ग्लेजिंग चांगल्या पद्धतीचे, मालाला वजन आहे. दोन टॅमॅटो टाकले तरी एकशे पंच्याण्णव ग्रॅम, म्हणजे तिसऱ्या टॅमॅटोला एक पावशेर, म्हणजे विकण्याला विकणाऱ्याला पण माल परवडतोय अशा पद्धतीने.
ओके, जसं तुम्ही सकाळी म्हणलं की कोणतरी म्हणजे मगाशी आपली चर्चा झाली की एक शेतकरी म्हणलं की बाबा तुझा माल एवढा जास्त किमतीनं काय विकतोय किंवा काय, तर ते नक्की काय झालं जरा सांगाल का आम्हाला?
हा, नाही नाही, माल का जास्त किमतीने विकतोय त्याला सांगितलं, माझ्या मालाला वजन आहे चांगलं, मिनिमम अठरा ते बावीस किलो टॅमॅटोचं कॅरेटाचं वजन.
बर,
मग आम्ही ते वजनावरती टॅमॅटोचं कॅरेट ठेवलं.
सत्तावीस किलोचं कॅ टॅमॅटोचं कॅरेट पूर्णपणे सत्तावीस किलो टॅमॅटोच्या कॅरेटला वजन आलं आणि मी त्याला तीन टॅमॅटो त्याच्या वजनावरती ठेवून दाखवली, पावशेरमध्ये तीन टॅमॅटो भरली, म्हणजे त्याला त्याच्यामध्ये फायदा चांगला होईल की एक चार ते पाच टॅमॅटो पावशेरमध्ये जातात, ते माझ्या तीन टॅमॅटो त्याला जर गेली तर त्याला माझ्या टॅमॅटोच्या कॅरेटपासून डबल फायदा होईल, याच्यासाठी त्यांनी मला मागणी केली.
बर. हां. बर. हं. अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुम्ही केरनचं मार्गदर्शन तुम्ही समाधान. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
हां, काय केरनचं मार्गदर्शन घेऊन माझं मी समाधानी आहे.
हां.
प्लॉट पण चांगला आहे आणि कुठेही बघा संपूर्ण अख्खा प्लॉट माझा एकसारखा आलेला आहे.
हां.
आज ऐंशी दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
ऐंशी हजार म्हणजे तुम्हाला उत्पन्नाच्या बाबतीत पण भरघोस अ, हे आहे खात्री.
हा
आता आपण बघू शकतो की कुठलंही झाड जरी बघितलं तरी पूर्णपणे झाडच पूर्ण सगळे भरलेले भरलेले आहेत, म्हणजे माल वगैरे भरपूर आहे.
सेट. हा,
तर सर धन्यवाद की आपण एवढा केरन कंपनीसाठी बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.